नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा Mumbaikar's Van Life या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे आपला. कॅम्पर व्हॅन कंप्लीट रेडी झालेली आहे. तुम्हाला पहिला आपण किचनच्या इथून सुरुवात करूया. पहिला बघू शकता आपली गाडी, कोण बोलणार नाही की अशी बनवली आहे की ती बाहेरून नॉर्मल गाडी वाटते आपली. असं काही जास्त मॉडिफिकेशन केलेलं नाही आहे. मित्रांनो, हा आपला किचन सेटअप आहे. शेगडी घेतलेली आहे, दोन दोन्ही तऱ्हेने यूज करू शकतो आपण. याच्यात आपला एल पी जी सिलेंडर पण लावू शकतो. हा इथे कॉक आहे, त्याच्यात एल पी जी सिलेंडर पण लावू शकतो आणि आपला गॅसने पण काम होतो. कारण मला दोन्ही गोष्टी पाहिजे होत्या म्हणून मी दोन्ही घेतला. नंतर आपला घेणारच आहे एल पी जीचा. आणि आपला हा सिंकचा बघू शकताय, सिंक आहे हा आपला ऑनलाईन भेटतो फोल्डेबल सिंक. असा सेटअप आहे, ह्याच्यात बसवतो. प्लस आपला नळ तिकडे बसतो. नळाचा सेटअप म्हणजे काय भांडी वगैरे धुवायची असतील तर उपयोग. आणि त्याच्याबरोबर आपला पाईप लावतो असा हा पाईप आपला ह्याच्यात. मला प्रश्न पडला असेल पाण्याचा सेटअप कसा केला आहे, हा बघा इथे करून टाकतो. ह्याच्यात आपला पाण्याचा प्रॉब्लेम इथे काही मी फिक्स केलं नाही, सर्व एक्सटर्नल केलेलं आहे, काढता येऊ शकतो, एकाच जागी फिक्स नाही करू शकत. हा असा ह्याच्यात लावून टाकतो. हा आपला झाला पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व. पाणी आपला कुठे टाकायची गरज नाही, आपला लावला झाला का इथेच.
कुठे असं बकेट मांडू शकतो इथे, असं बकेट मांडून याच्यात तो पाणी तो झाल्यानंतर आपण फेकू शकतो कुठे. म्हणजे असा बघू शकता मसाले वगैरे, तर असं मसाले वगैरे सेटअप आपल्या इथं सर्व मसाले वगैरे बसतात याच्यात. बाकी याच्यात सर्व भांडी वगैरे, चायची कप वगैरे सर्व सेटअप असं याच्यात राहतो. म्हणजे दाखवते. आणि हा पोर्शन मी असा केला आहे की याच्यात आपले सर्व क्रॉकरीज वगैरे बसतात, प्लेट्स वगैरे सर्व असा क्रॉकरी याच्यात बसवतो मी. आणि हा पूर्ण आपला सेट आहे, याच्यात सर्व असा सेट पूर्ण घेतलेला आहे किचनचं, बघू शकता. याच्यात सर्व जेवणाचा टोप्स वगैरे सर्व आहे. कारण हा पण सेटअप असा केला आहे की कारण नेहमी सेटअप असा केला आहे की नेहमी आमच्या वापराच असते, कॅम्परवर म्हणून यूज करत नाही, असं कुठे फिरायला लागतं म्हणून हे सेटअप असा केला आहे, फोल्डिंगवाला केलेला आहे, बघू शकताय. याच्या फळ्या काढून मग इथे माणसं बसूही शकतात. माझ्या कॅम्परवनच्या आपल्या सेटअपच्या वेळेस आम्ही पॅक करून घेतो असा. आणि इथे बॅटरी ठेवलेली आहे, पार्टिशनही करून ठेवले, म्हणजे दोन्ही कामं करू शकतो मी, ॲज अ सीट पण आणि पूर्ण आपला किचन सेटअप पण. सर्व असं फिक्स असं काहीच करून ठेवलेलं नाही, सर्व एक्सटर्नल, सर्व घरी काढून नेतो. हा पण पूर्ण सेट काढून ठेवू शकतो घरी, पण तो सहसा काढायची गरज नाही पडत मला, फिक्स म्हणून मी ठेवून दिलेला आहे. आणि इलेक्ट्रिशियनचा प्रश्न म्हणजे तुम्ही बघू शकताय, इलेक्ट्रिशियनचा असा हे बॅटरी ठेवलेली अशी इथे, आणि प्लस त्यालाच असे सोलर कनेक्शन लावलेलं आहे मी.
ही पण एक्सटर्नल बॅटरी ही काढून नेतो मी.
हा बोर्ड आहे त्याचाच असा कनेक्शन करून ठेवला, हा मीच बनवलेला आहे घरीच. आणि असा सोलरचा सोलरचा सिस्टम असा वरती करून ठेवलेला आहे,
व ती लॉक सिस्टम करून ठेवलं आहे, म्हणजे कोणी काढू नये.
प्रॉपर असा सेटअप करून ठेवलेला आहे. आणि तो तुम्हाला प्रश्न पडला असेल पाण्याचं कसं केलं आहे, तर पाण्याचं मी असंच केलं आहे. हा बघू शकता वरती तुम्ही, मी आपल्या पी व्ही सी पाईपाचा असा टँक बनवलेला आहे पूर्ण वरती. ह्याच्यात आपला पाणी ओततो, वीस लिटर पाणी ह्याच्यात बसतो आरामात. आणि बाकी इथे सेटअप करून ठेवलेलं आहे नल टॅपसाठी, इथे केलेलं आहे,
आणि एक्स्ट्रा दहा लिटरचे दोन कॅन घेऊन फिरतो.
दाखवतोच पूर्ण मी. आणि हा बघू शकता शॉवर असा रेडी, फक्त सर्व फिक्स नाही करून ठेवलेलं आहे, काढू शकतो, परत फोल्ड करून ठेवू शकतो. तुम्ही बघू शकता, तुम्हाला असं वाटलं असेल आणि शेड वगैरे कसं केलं, तर आपली शेड इथे आहे, हे दाखवतो तुम्हाला.
ही आपली शेड मी घरीच बनवलेली आहे, होममेड आवनिंग केलेली आहे. असा सेटअप मी घरीच बनवलेला आहे जास्त. त्यात तुम्ही बघू शकता हा असा हा आपला आवनिंग सेटअप आहे. इथे मस्तपैकी आपला अशा खुर्च्या आम्ही खुर्च्या घेऊन मांडून बसतो. अशा आपल्या फोल्डिंगच्या खुर्च्या आहेत, म्हणजे दोन्ही कामं आपल्या इथे जेवण पण होऊ शकतो. आणि अशा आपल्या दोन खुर्च्या आहेत, म्हणजे इथे आपण खूप जेवणही करू शकतो. इथे म्हणजे काय आपला कॅम्प फायर कॅम्पिंग करू शकतो. असा आपला सेटअप आहे. आणि तिथे एक तुम्हाला बाथरूमचं दाखवलं, इथे बाथरूमचं तुम्हाला दाखवलं कसं आहे, तिथे पण सेटअप वेगळा आहे. बाथरूमचा सेम तसंच बनवलं सेटअप, बघू शकताय. सर्व कुठे खर्च केला नाही, मी होममेड केलेला आहे. थोडा सेटअप खोलायला वेळ लागणारच.
टॉयलेट आणि शॉवरचा सेटअप आहे आणि हा आपला शॉवर आतमध्ये लागतोच. बघूया, मी आत तुम्हाला आतमध्ये दाखवतो. या आपला आपला आंघोळीचा प्रश्न नाही. असं आपलं म्हणजे कुठे ऑप्शन नसेल तर आपल्याला बाहेर जायची गरज नाही. हा आपला टॉयलेट सीट होऊ शकते, जिथे ऑप्शन असेल तिकडे आम्ही वापरूच. पण असा आहे आपला सेटअप, बघू शकता ओव्हरऑली आपला असा सेटअप आहे पूर्ण. आता तुम्हाला बघायचं असेल झोपायची सुविधा कशी आहे ती तुम्हाला दाखवतो आता थोड्या वेळाने. पहिलं पूर्ण गाडी सेटअप बघा कसं आहे ते. लाईटी सेटअप आपण असा केलेला आहे. ती बॅटरी ठेवले, गाडीच्या बॅटरीवरती काही लोड नाही, ही सोलरवरती सर्व चालतोय. कारण बॅटरी गाडीची बॅटरी उतरू शकत नाही, कारण पुढे दुसऱ्या दिवशी आपल्याला पुढचा प्रवास करायचा असतो, म्हणून हा ऑप्शन असा ठेवलेला आहे. ही पूर्ण लाईट अशी सेटअप आहे. थोडा काळोख झाल्यानंतर तुम्हाला दिसेलच, दाखवतो थोड्या वेळाने. सध्या तुम्हाला दाखवतो बेड सेटअप कसा आहे आपला. त्याच्यासाठी मित्रांनो ही बॅटरी आपल्याला काढावं लागते आणि ती त्या जागेवर थोडी न्यावं लागते. आणि ही बॅटरी मी इथे फिक्स नाही करून ठेवलेली, आपली पुढे ठेवावं लागते, त्यासाठी बेड तयार करण्यासाठी.
त्यासाठी मित्रांनो ही सीट खोलून, ही सीट मी प्रॉपर अशी याच्यासाठी बनवलेली नाही आहे. आपलं नट खोलतो, अशी सीट पुढे करतो मी. बघू शकता सर्व बॅटरी वगैरे काढलेली आहे. हा सेटअप असा बसतो. चला आपण ह्याला फोल्ड करून घेऊया. चालू आहे ना? तर एक दाखवायचं राहिला तुम्हाला, आपलं जेवण झाल्यानंतर जेवायला म्हणून काय ऑप्शन आहे आपलं, टेबल, डायनिंग टेबल म्हणून आहे तो यूज. हे दोघांना दोन डायनिंग टेबल आहे. पुढे मी याची पण खोली एक्स्ट्रा करणार आहे, मग तीन जण आरामात जेवू शकतात त्याच्यावर. याचा डायनिंग टेबल आणि काय आपण चॉपिंग वगैरे करायला पण यूज करू शकतो याचा. त्याच्यासाठी थोडी मी सीट ठेवलेली आहे याच्या खाली टाकायला, कारण सीटला काय होऊ नये. मी असा सेटअप केलेला आहे खोलीचा फोल्डिंगवाला, जेणेकरून आपला पूर्ण लोड सीटवर येणार नाही. दिसतो ना, उजेड दिसतो ना? संदीप लाईटचं बटन दाब ना. आता असे लाईट्स आहे, हा पूर्ण आपला असे याच्यावरती पूर्ण बसते. आणि ही सीट आहे आपली, ते पण, आणि म्हणजे पूर्ण अशी पूर्ण अशी सीट तयार झालेली आहे आपली. फक्त एवढंच सीट फोल्ड करावं लागते, बस एवढीच मेहनत असते ते आपली थोडी. असा तीन माणसाचा सेटअप आहे. हे साईडचे कुशन आहेत, हे कुशन म्हणून यूज करू शकतो. इथे ठेवतो समोरला. एक दाखवायचं राहिलं तुम्हाला, या साईडचा पण मी असं स्टोरेज म्हणून यूज करू शकतो. ठेवतो इथेही काही सामान ठेवतो. दोन्ही साईडला असं करून ठेवलेलं आहे मी सेटअप म्हणून यूज करतो, कुशन म्हणून.
हा बेड सेट पूर्ण आपला रेडी आहे. आणि आपली अंगावरची चादर बघू शकता, तुम्हाला दाखवतो पूर्ण. मी तिघे जणी झोपू शकतो इथे.
दोघं जा.
असा आपला सेटअप आहे. पहिला मीच घुसतो, आता तुम्हाला दाखवतो. असा पूर्ण मी आरामात झोपू शकतो इथे, बघू शकता बघू शकता असे दोघे जण बसलो झोपलोय आरामात. आणि अजून एक मध्ये झोपू शकतो आरामात. हा आमच्यासारखं आहे पूर्ण. हा विनोद आहे, तो पहिल्यांदाच आलेला आपला दादा आहे माझा. आणि हा शूटिंग करतो तो संदीप आहे, तो लाजतोय थोडा यायला, कारण त्याला बोललो आपण तिघ जण पण येऊया तर नाही येत. पण असा सेटअप आहे, तिघ जण आरामात झोपू शकतो, बसूही शकतो, बघू शकता, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही.
बसू शकतो.
आणि फॅनचा ऑप्शन म्हणजे फॅन आहे आपला इथे. हा जो बोर्ड बनवला याच्यात मोबाईलही चार्ज करू शकतो. हा इथेच लावून ठेवतो याच्यावरती. मी म्हटलं तुम्हाला नेहमी फिक्स म्हणून काहीच केलेलं नाही. हा आपला इथे थोडा टॅग लावून बांधून ठेवतो, रात्रभर आम्हाला आरामात चालतो फॅन तो. असा फॅन आहे, याच्यावर चालतो आरामात. तर कसा वाटतं विनोद तुला सेटअप कसा वाटतो?
मस्त आहे, एकदम मस्त. आणि हा माझ्या भावानी स्वतः म्हणून सर्व स्वतः दिमाग बनवले.
सर्व स्वतःचा दिमाग आहे, थोडा पैसा खर्च कमी खर्च करायचा तर आपण स्वतः करावं, दुसऱ्याकडून करून घेतला डबल टिबल पैसा जातो, म्हणून हे असं केलंय. मस्त कसं एक नंबर.
भारी वाटलं. एक नंबर.
आणि लाईट्स वगैरे कसा
भारी, एक नंबर. पिकनिकला मस्त वाटलं.
<coughs> आपलं बघू शकता. पुढच्या आवनिंगमध्ये असा लाईटीचा प्रबंध केलेला आहे. म्हणजे मग सध्याला एवढा सेटअप भरपूर आहे. वन बी एच के घेऊन फिरते, बघू शकता तुम्ही, रूमची गरज नाही आहे. तर मित्रांनो तुम्हाला हा सेटअप कसा आवडला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर नक्की विसरू नका. जे नवीन असेल त्यांनी तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण.